नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान श्री दुर्गा माता दुर्गा दौंड दोन हजार पंचवीस कल्याण ग्रामीण टिटवाळा विभाग मढ. हिंदवी स्वराज्याच्या विचारांचा जागर. अश्विन शुद्ध चतुर्थी श्री शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस कलियुग वर्ष एक्कावन्न सत्तावीस ची शिवशके तीनशे बावन्न आंग्ल दिनांक एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता मौजे मढ, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथील यंदाही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कल्याण ग्रामीण टिटवाळा विभाग मढ यांच्या संयुक्त विद्यमाने अत्यंत आणि अभिमानाच्या भावना व्यक्त करत ग्रामस्थांच्या व श्री श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे टिटवाळा विभाग धार धारकरी श्री ज्ञानेश्वर गणपत गायकर यांच्या सहकार्याने तसेच सर्व परिसरातील धारकऱ्यांच्या उपस्थितीत दुर्गा दौंड प्रारंभ हनुमान मंदिर ते गावदेवी मंदिर मढ व सांगता नवरात्र उत्सव मढ येथे मोठ्या संख्येने कार्यक्रम संपन्न झाला. या जल्लोषात निमित्ताने गावदेवी प्रासादिक भजन मंडळ मढ, सुप्रसिद्ध भजन साम्राज्ञी, युट्यूबर, महाराष्ट्र राज्य भूषण समाजरत्न पुरस्कार प्राप्त गायिका कुमारी तनुजा बाळू शिंगोळे व सहगायिका कुमारी ऋषाली गायकर, कुमारी तनिक्षा गायकर, कुमारी पूर्वा गायकर, कुमारी सहारा गायकर, कुमारी कस्तुरी गायकर, कुमारी अश्विनी गायकर यांच्या सौजन्याने आलेल्या दुर्गा दौंड धारकऱ्यांना चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी उपस्थित ग्रामस्थ मंडळ मढ व समाजसेवक श्री अविनाश गायकर, शिवसेना उपतालुका प्रमुख व अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री बाळू शिंगोळे, सरपंच सौ गीताताई जाधव, हरिभक्त परायण श्री पुंडलिक गायकर, समाजसेवक श्री गुरुनाथ.